नमस्कार मंडळी, मी आहे पल्लवी आणि आज आहे बाप्पाचं आखरी दिवस, म्हणजे आज आपल्याला बाप्पांना द्यायचा आहे निरोप आणि आमचं तीजाचं सुद्धा आज लास्ट दिवस आहे, म्हणून आम्ही चाललो आज लास्ट दिवस एन्जॉय करता करता तीजसाठी पाणी आणायला. आणि आता सगळ्या मुली चाललो आहोत. आमच्यापेक्षा तर आमच्याकडे आलेल्या पाहुण्या जास्त आहे, म्हणून एवढे सारे मुली दिसत आहे तुम्हाला. तर मंडळी, गावाकडे मला म्हणत आहे तू गोरमाटी का नाही बोलत तुझ्या ब्लॉगिंग, तो मार ईज केअरचं सबेन आपण बंजारा बोलतो तमच देखियो नी, बाकी लोकून काही कळेच वाळो छे. जर मग मराठी बोलियो तो सब लोग देखे आणि आपली संस्कृती काहीच ऊ वंदून मालम रिय, ओ भी फॉलो करिये और सारू मग मराठी बोलू. मराठी बोलेर उद्देश हीच की मार संस्कृती, मार कला आणि मार सब काम मन चारी वडी पसरायचं. तर मंडळी, पाणी घेऊन चाललो आता तिकडे राडा करू चला. तर मंडळी, बाजूला इकडे तीस तुटत आहे आणि सगळे मंडळी मंडळी महिला मंडळी इकडे बसलेले आहे, कारण की तिकडे पाणी टाकायचं असते आता आम्ही आणलेलं आणि नैवेद्य वगैरे पूजा वगैरे करतात आणि सगळ्या टोपलीमध्ये पैसे टाकल्या जाते आणि बाजूलाच डान्स करत होते, डान्स करणारे डान्स करत होते, मस्त राडा करत होते. तर मंडळी, बाप्पा आपल्या घराजवळ आलेले आहे, तर मम्मी आणि मोठी आई करत आहे पूजा आणि इकडे सगळे लोक डान्स करत आहे, महिला मंडळ आणि पुरुष मंडळ सुद्धा. आम्ही बाई नाचून नाचून थकलो आहोत, तर आपण करत आहे शूट. आता बाप्पांचं शेवटचा निरोप घेऊया.
आता आपला ट्रॅक्टर रेडी आहे. बाप्पा आता यांच्यावर बसून जाणार, म्हणून याची पूर्ण डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे.
महाराज की हॅपी.
तर मंडळी, आता तीज तोडून झाली आहेत. सगळ्यांना ती तीज थोडं थोडं दिल्या जाते आणि सगळ्यांचे पाया पडल्या जाते, सगळ्यांकडून आशीर्वाद घेतलं जातं. म्हणून आम्ही मी सुद्धा आजीला दिलं. आजी गावात सगळ्यात मोठी असल्यामुळे सगळे देत आहे आणि नमस्कार करत आहे.
आता सगळ्यांना तीज देऊन झालं. ही आहे माझी मामाची मुलगी, जे की मला माझ्या रिंगमध्ये ते अम, तीज देत आहे, ते गुंतून घ्यायचे. बाप्पांची आता ही शेवटची आरती आहे. तर तुम्ही
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.